कानिफनाथ यात्रेत मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी, ग्रामसभेच्या ठरावानंतर प्रशासनाकडून गंभीर दखल, ग्रामसेवकाला धाडली नोटीस. PATHARDI तालुक्यातील मढी येथील ग्रामसभेत मुस्लिम समाजाच्या व्यापाऱ्यांना कानिफनाथ यात्रेत दुकाने लावण्यास बंदी करण्याचा ठराव करण्यात आला होता. यानंतर ग्रामपंचायतीने केलेला ठराव असंवैधानिक असल्याचा आरोप करीत मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने गटविकास अधिकारी यांच्याकडे संबंधितांविरोधात कारवाई करण्याची मागणी केली. गटविकास अधिकाऱ्यांकडून मढीच्या ग्रामसेवकाला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. कानिफनाथ यात्रेला मोठी परंपरा आहे. महिनाभर चालणारी ही यात्रा मढी ग्रामस्थांसाठी दुखवट्याचा काळ असतो. पारंपरिक पद्धतीने महिनाभरापूर्वी देवाला तेला लावला जातो. या काळात ग्रामस्थ तेलातील तळलेले पदार्थ खात नाहीत, पलंग गादी वापरत नाही. मात्र यात्रेतील मुस्लिम व्यापारी आमच्या परंपरा पाळत नाहीत. यातून भाविकांच्या भावनांना ठेच पोहोचते आणि यामुळे मढी ग्रामपंचायतीने मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा ठराव मढी येथील ग्रामसभेत केला होता आणि यानंतर ग्रामपंचायतीने केलेला ठराव असंवैधानिक असल्याचा आरोप करीत मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने गटविकास अधिकारी यांच्याकडे संबंधितांविरोधात कारवाई करण्याची मागणी केली होती. Bureau report, S B N Marathi, Pathardi.